नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सुरुवातीच्या काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावर सुरू झालेली ही निवडणूक मतदानाच्या आदल्या दिवशी जातीयवादाच्या टोकाच्या शेवटावरती पोहोचलेली आहे. होय, आणि अशाच प्रकारे हे कुठे घडतंय हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. आणि अजूनही जर मित्रांनो आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया मित्रांनो, मराठवाड्यातील काही मुख्य मतदारसंघांमध्ये उद्याच्या तारखेला मतदान होणार आहे आणि यातील एक मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. खरं तर गोपीनाथ मुंडे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी म्हणायला हरकत नाही. संत भगवान बाबा यांनी पावन केलेली ही भूमी आणि अशा या बीडमध्ये आता जातीयवादाने टोक गाठलेला आहे. त्याची मुख्य कारण काय आहे तर यातील दोन कट्टर समाज, एका बाजूला वंजारी समाज आहे तर दुसऱ्या बाजूला मराठा समाज आहे. गेली कित्येक वर्ष गोपीनाथ मुंडे साहेबांमुळे हा मतदारसंघ भाजपाकडे आणि एका अर्थाने मुंडे घराण्याकडे राहिला. अतिशय वेगवेगळ्या समाजातील नेता म्हणून मुंडे साहेबांना मान्यता मिळाली आणि मुंडे साहेबांनंतर प्रीतम मुंडे यांना देखील या मतदारसंघाने दहा वर्ष आशीर्वाद दिला. परंतु यावेळी या ठिकाणी पंकजा मुंडे यांची वर्णी लागली आणि उमेदवारी जाहीर होताना पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर झाली. सुरुवातीच्या काळामध्ये सोपी वाटणारी ही लढाई पंकजा मुंडेंना शेवटच्या दिवशी आता मात्र फार अवघड वाटायला लागलेली आहे आणि त्याचं कारण म्हणजेच दोन समाजातील वाद. खरं तर जालना येथील अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाचं आंदोलन चालू होतं आणि भारतीय जनता पक्षा पुरस्कृत सरकारने या आंदोलनावरती मोठा लाठीचार्ज केला. अतिशय गुन्हेगारांनाही मारल्या जाणार नाही अशा पद्धतीने माय माऊलींना, माता भगिनींना मारण्यात आलं. याचं लोण अख्ख्या महाराष्ट्रात पसरलं आणि हे आंदोलन नंतरच्या काळात सरकारला फार जड गेलं. या आंदोलनाचे जे प्रणेते आहेत ते म्हणजे Manoj jarange patil. आता Manoj jarange patil हे या निवडणुकीमध्ये आपण कुठल्याही पक्षाच्या बाजूने किंवा विरोधात नाहीये असं सांगत होते, परंतु बीडमध्ये जसं जसं राजकारण पेटत गेलं, जसं जसं वातावरण पेटत गेलं, हळूहळू यांनी जातीय रंग घेतला. एकीकडे धनंजय मुंडे यांच्या कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होऊ लागल्या आम्हाला जर तुम्ही मतदान करणार नसाल तर तुमची कामं आम्ही परत कधीही करणार नाही. म्हणजेच काय, तर वंजारी म्हणून आम्हाला जर तुम्ही मतदान करणार नसाल तर मराठा म्हणून तुमचे कामं होणार नाही, अशा प्रकारच्या या क्लिप आता पूर्ण जिल्हाभरामध्ये व्हायरल होऊ लागल्या. दुसरीकडे प्रीतम मुंडे यांनी कधी काळी केलेलं एक भाष्य, जर आपल्या समोर दोन गरजू व्यक्ती जर आले असतील तर त्यातील आपल्या समाजातील व्यक्तीला आपण मदत करावी, आपल्या समाजातील व्यक्तीला आपण पुढे न्यावं, अशा प्रकारचा त्यांचा एक व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल व्हायला लागलेला आहे. आणि बजरंग सोनवणे यांनी मात्र नेमकी ही नस पकडत मराठा समाजाला भावनिक आवाहन केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे किंवा मुंडे घराणं हे मराठा विरोधी कसं आहे हे दाखवायला ते कधीही चुकलेले नाहीयेत. आणि याच कारणांमुळे आता पंकजा मुंडेंना ही निवडणूक फार जड चाललेली आहे. जड इतकी चालली आहे की नगरला या प्रचाराला गेलेल्या असताना त्यांना हे सांगावं लागतंय की मी सुजय विखे या मराठा बांधवाच्या प्रचाराला आले, याचाच अर्थ मी कधीही जातीयवाद करत नाही. तुम्हाला हे बोलण्याची वेळ येते, यातूनच आपण जातीवादी आहात की नाही हे इतरांना कळत असतं. दुसऱ्या बाजूला Manoj jarange patil यांच्याकडे काही क्लिप पोहोचल्यानंतर त्यांनी सुद्धा मीडिया समोर भाष्य केलंय, तुम्ही धमक्या कोणाला देतायत आणि जर आम्ही जर जातीयवादी जर असतो तर तुम्ही इतकी वर्ष सत्ता उपभोगली असती का, असा त्यांनी जाब मुंडेंना विचारलेला आहे. आणि याच्याचमुळे आता मराठा समाजामध्ये अजून अवेअरनेस क्रिएट होत आता ते परत एकदा पोलराइज्ड मतदान करण्याच्या तयारीत झालेले आहेत. याचा दुसरा भाग म्हणजेच तरुणांमध्ये असलेली मराठा आरक्षणाबद्दलची गरज, आणि त्यामुळेच की काय बीड जिल्ह्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजातील आणि इतर समाजातील तरुण वेगवेगळ्यासाठी शिक्षण, नोकरी आणि व्यवसायासाठी पोहोचलेली आहे. या तरुणांमध्ये जेव्हा चर्चा केली तेव्हा असं लक्षात येतंय की यावेळी यातला प्रत्येक जण स्वखर्चाने मतदानाला पोहोचणार आहे. पोहोचण्याचं कारण जर विचारलं तर त्यांचं कारण एकच आहे की इतकी वर्ष आम्ही कुठल्या तरी एका समाजाची दादागिरी, गुंडगिरी आणि दहशत अनुभवत आहोत आणि आता मात्र उत्तर द्यायची वेळ आलेली आहे. या भाषेमध्येही तरुण बोलत आहेत. याचाच अर्थ ही जातीयवादाची लढाई किती टोक गाठत आहे हे आपल्याला लक्षात येत आहे. आणि याचमुळे पंकजा मुंडेंना सोपी वाटणारी लढाई आता मात्र भयंकर अवघड वळणावरती पोहोचलेली आहे. उद्या मतदान झाल्यानंतर त्याचा निकाल येईलच, परंतु यामध्ये कोणी जिंको ना जिंको परंतु जातीयवाद नक्कीच जिंकणार आहे. कोणी हारेल की नाही ते माहित नाही, परंतु पुरोगामित्व मात्र नक्की हरणार आहे. आणि पाच वर्ष आपण देशाच्या विकासाच्या गप्पा मारणारे आदल्या दिवशी कसे जातीयवादी होतो हे मात्र आता महाराष्ट्राला तरी दिसून येणार आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि उद्या मतदान नक्की करा. धन्यवाद.